लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षांची आणि इच्छुक उमेदवारांची तयारी सुरू असतानाच महाविकास आघाडीत जागा वाटपांचा तिढा कायम असल्याचं बोललं जात होतं. परंतु आता हा तिढा हळूहळू सुटताना पाहायला मिळतोय. कारण काही दिवसांपूर्वीच काँग्रेसच्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली होती आणि त्यानंतर आता ठाकरे गटाची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. यात सांगलीची जागा काँग्रेसकडून घेत ठाकरेंनी चंद्रहार पाटील यांच्यावरती विश्वास टाकलाय. दरम्यान ठाकरेंनी जाहीर केलेले उमेदवार कोणते जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तर शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी या उमेदवारांची यादी आपल्या सोशल मीडियावरती जाहीर केली. त्यानुसार बुलढाणामध्ये नरेंद्र खेडेकर, यवतमाळ वाशिममध्ये संजय देशमुख, मावळमध्ये संजोग वाघेरे पाटील, सांगलीमध्ये चंद्रहार पाटील, हिंगोलीमध्ये नागेश पाटील आष्टीकर, संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे, धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर, शिर्डीमध्ये भाऊसाहेब वाघचौरे, नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे, रायगडमध्ये अनंत गीते, सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये विनायक राऊत, ठाण्यामध्ये राजन विचारे, मुंबई ईशान्यमध्ये संजय दीना पाटील, मुंबई दक्षिणमध्ये अरविंद सावंत, मुंबई वायव्यमध्ये अमोल कीर्तीकर आणि परभणीमध्ये संजय जाधव यांना संधी देण्यात आलेली आहे. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात विनायक राऊत यांच्यावरती पुन्हा एकदा विश्वास दाखवण्यात आलाय. सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. या जागेवर काँग्रेसने दावा केला होता, पण ठाकरे गटाने चंद्रहार पाटील यांचे नाव निश्चित केले. त्यामुळे स्थानिक काँग्रेस नेत्यांमध्ये नाराजी असणार आहे. तर संभाजीनगरच्या जागेसाठी चंद्रकांत खैरे यांना पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता होती, पण विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील या जागेसाठी इच्छा दर्शवली होती. मुंबईच्या एका जागेसाठी काँग्रेसचे संजय निरुपम आग्रही होते. आता ठाकरे गटाने उमेदवार दिला असल्यानं निरुपम यांच्यामध्ये नाराजी निर्माण झाली आहे. या संदर्भात ते पत्रकार परिषद घेऊन भूमिका स्पष्ट करणार असल्याचं म्हटलंय. या दरम्यान आता शरद पवार गट काय भूमिका घेते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.